नमस्कार मंडळी, मराठी news kattaमध्ये आपलं खूप स्वागत आहे. तर मंडळी, तब्बल 9 वर्षानंतर एक लोकप्रिय अभिनेत्री स्टार प्रवाहाच्या नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. 2015 साली झी मराठीचे काहे दिया परदेस ही मालिका खूप गाजली होती. या मालिकेत सायली संजीव ही घराघरात पोहोचली होती. त्यानंतर ती कोणत्याही मालिकेत दिसली नाही, कारण ती अनेक चित्रपटांमधून प्रेक्षकांच्या भेटीला येत होती. मात्र सायली संजीव पुन्हा एकदा एका नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. झी मराठी वाहिनीनंतर अभिनेत्री स्टार प्रवाहवर कमबॅक करताना दिसणार आहे. अभिनेत्री सायली संजीव आपल्या भेटीला येत आहे. लवकरच आपल्या स्टार प्रवाह वाहिनीवर स्टार पुरस्कार सोहळा पाहायला मिळणार आहे. यातच तिच्या येणाऱ्या नव्या मालिकेची घोषणा होणार आहे. याशिवाय या सोहळ्यात ती डान्स परफॉर्मन्ससुद्धा करताना आपल्याला दिसणार आहे. त्यामुळे आता झी मराठी वाहिनीवर काहे दिया परदेस नंतर सायली संजीव एका नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर मंडळी, तुम्हाला सायली संजीव आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.